मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज Jarange Patil मुंबईच्या दिशेने रवाना झालेले. आता थोड्या वेळापूर्वी शिवनेरी इथून ते मनोज Jarange Patil जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मराठा बांधव जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जालन्यात देखील सकाळपासून अनेक मराठा बांधव रेल्वेच्या माध्यमातून असतील किंवा चारचाकी गाडीच्या माध्यमातून मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी रवाना झालेले. हे काही मराठा बांधव आपल्यासोबत आहे. काय सांगाल, इकडे सरकारनं पाच हजार लोकांना परवानगी दिली मुंबईमध्ये आणि मोठ्या संख्येनं मराठा बांधव जे ते मुंबईला जात आहेत.
पाच हजार सोडा, रामनगर गाव आहे, पाऊस चाली, अर्ध गाव वाटे लावला मला समाज नाही काय नाही, अलग अलग समाजाचे लोक, त्याची पण इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून ही इच्छा आहे. त्यातूनच कळतं, बाकीचं काही अडचण नाही काय नाही. अडलं कुठं हेच कळणार मला आता.
साहेब, आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येनं राज्यभरातून मराठा बांधव जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले. आपण जर पाहिलं तर रेल्वेच्या माध्यमातून असेल किंवा समृद्धी महामार्गाने देखील अनेक बांधव मुंबईकडे गेलेत. मात्र सरकारनं पाच हजार लोकांनाच परवानगी दिलेली आहे. तुम्हाला मुंबईत जाता येईल की नाही याबाबत शंका आहे.
मी सर्वप्रथम सर्व सर्वांना जय महाराष्ट्र करतो आणि एकच सांगन सर की आज आम्ही आज गावातून जवळपास दोनशे लोक निघलेलो आहे आणि आणखीन पण दोन दिवसामध्ये जवळपास चार पाचशे लोक रामनगरमधून निघणार आहे. आता खूप वेगानं मराठी मुंबईकडे निघालेले. फक्त एकच सांगन मी, Jarange Patil साहेब पाटील साहेबाचे आदेश आहेत की बाबा आता मेलो तरी मागं नाही, आरक्षण घेऊनच मागं येऊ, इतकं सांगन.
आपण जर पाहिलं तर इकडं मराठा बांधव मोठ्या संख्येने मुंबईत जातात. तुम्ही सगळ्या तयारीनिशी चाललात, गॅस आहे तुमच्याकडे, किराणा देखील तुम्ही घेऊन चाललेला आहात, पण पाच हजार लोकांना परवानगी दिली, अशामध्ये तुम्हाला वाटतं की सगळे मराठा बांधव जिथे मुंबईत पोहोचू शकतील, आझाद मैदानाला जातील?
आम्ही सर्व आंदोलक जे आहे तर न्यायालयाच्या आदेशाचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सन्मान करणार आहे. आणि जी परवानगी सांगितली त्यांनी की पाच हजार लोकांनी दिली की मुंबई काही एक छोटा प्रदेश नाही आहे, खूप मोठी मुंबई आहे आणि पूर्ण अदर राज्याचे सुद्धा लोक त्या मुंबईना सामावून घेतलेले. त्यामुळे आम्ही पाच हजार काय आणि पाच कोटी काय, जवळपास एक कोटीच्या वरती Maratha Samaj बांधव हे मुंबईला जाणार आहोत. ठीक आहे ना, आझाद मैदानावर पाच हजार लोकांची परवानगी दिली असेल, पण अदर जे मैदान असतील किंवा रोड असतील, रस्ते असतील, गल्लीबोळ असतील, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही राहू आणि आंदोलन घेतल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही. कारण महत्वाचा विषय असा आहे की आपण जर बघितलं असेल तर आमच्या गाडीमध्ये आम्ही गॅस, किराणा सगळ्या जवळपास एक महिन्याचं राशन आम्ही या ठिकाणी घेऊन घेऊन चाललेलो आहोत. जोपर्यंत Jarange Patil म्हणत नाही की आपण आता आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि आता आपण या मागण्या समाधानकारक आहे, त्यामुळे तुम्ही परत जा, असे आदेश जोपर्यंत Jarange Patil देत नाही तोपर्यंत आम्ही ती जागा या ठिकाणाहून मुंबई ही सोडणार नाही, या निर्धार करून आम्ही आता गावातून निघलेलो आहोत.
एक या मराठा बांधवांना पाठिंबा देण्यासाठी काही वकील बंधू देखील आपल्यासोबत आहे. साहेब, कोर्टानं काल मनाई केली होती, त्यानंतर पोलिसांनी परवानगी दिली, मात्र पाच हजार लोकांनाच आझाद मैदानावर परवानगी दिली. अशामध्ये आपण पाहिलं तर राज्यभरातून मोठ्या संख्येने Maratha Samaj जो आहे तो मुंबईच्या दिशेने रवाना झाला. सगळ्यांना बसता येईल का आझाद मैदानावर?
या ठिकाणी जर बघितलं तर संविधानानं अधिकार दिलेला आहे की कोणाला पण या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आंदोलन करता येतं. कोर्टाने जरी परवानगी दिली असेल किंवा पाच हजाराची जरी परवानगी दिली असेल तर मी सांगू इच्छितो की पाच हजार लोक तर फक्त रेल्वेनं मुंबईकडे रवाना झालेले आहे. आता आमच्या ग्रामीण भागामधलेच लोक पाच हजार आहे आणि बाकीच्या महाराष्ट्रातून येणारे लोक बसणार कुठं? पण एक लोकशाही मार्गाने आपल्या मागण्या मान्य करायच्या असेल, जरांगे पाटलांच्या या मार्गदर्शनाखाली या मुंबईमध्ये सर्व मराठा बांधव जमा होत आहे आणि त्यानुसार कायदेशीररित्या त्यांना परवानगी देणं बंधनकारक आहे, कारण की तो लोकशाहीचा अधिकार आहे. त्यामुळे या सर्वच लोकांना या ठिकाणी बसण्याचा अधिकार आहे. आंदोलन जरी जागा पुरत नसेल तर विविध ठिकाणी आंदोलनासाठी सर्व मराठा बांधव हे त्या ठिकाणी बसणार आहे.
वकील साहेब, तुम्हाला काय वाटतं, जालना जिल्ह्यामधून किती मराठा बांधव मुंबईला गेले असतील, अंदाज काय तुमचा?
आता जवळपास जर काल बघितलं तर जालना जिल्ह्यातून काल जवळपास पंधरा हजार लोक पंधरा हजार लोक हे जरांगे पाटलासोबत गेलेले आहे. आणि आज जर बघितलं आज पाच हजार लोक रेल्वेने गेलेले आणि वैयक्तिक गाड्या घेऊन आज जवळपास पंचवीस तीस हजार लोक तिथे जाणार आहे आणि उद्या पण ह्याच प्रमाणामध्ये लोक जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी मुंबईकडे रवाना होणार आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मनोज Jarange Patil उद्या मुंबईच्या आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला बसणार आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने मराठा बांधव जे ते मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. जालना जिल्ह्यातून देखील काल जरांगे पाटलासोबत काही मराठा बांधव रवाना झाले आणि आज आपापल्या चारचाकी गाड्यासह समृद्धीने देखील आणि त्याचबरोबर रेल्वेने देखील मराठा बांधव मोठ्या प्रमाणात मुंबईच्या दिशेने रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतात. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.